Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे एक खास आणि पारंपरिक चविष्ट अशी रेसिपी, गावठी कोंबड्याचा झणझणीत रस्सा, जो घरच्या घरी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवला आहे. ग्रामीण भागातील चव, घरगुती मसाले आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेली झणझणीत रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे कोंबडा स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. अद्रक, लसूण, मिरची आणि कांदा हे आपण वाटणासाठी घेत आहोत. याचं छान आपण वाटण बनवून घेणार आहे. एका भांड्यामध्ये तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि कोंबडा असल्यामुळे आपल्याला तेलाचा वापर भरपूर करायचा आहे. छान तेल गरम करून घेणार आहोत आपण. जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप खास अशी रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत छान आपण परतून घेणार आहोत. मस्त कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर कांदा आपण छान परतून घेणार आहोत. अशा झटपट आणि चविष्ट रेसिपींसाठी लगेच सबस्क्राईब करा. छान आपला कांदा लालसर रंगाचा झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. हा गरम मसाला आम्ही घरीच बनवला आहे. याची रेसिपी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता आपल्याला त्याच्यामध्ये चार मोठे चमचे आगरी कोळी मसाला टाकायचा आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत आणि मसाले परतताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. छान आपल्याला मसाले परतून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये गावठी कोंबड्याचे पीस टाकायचे आहेत. मस्त आपण त्याच्यामध्ये कोंबडा टाकून घेणार आहोत. छान आपल्याला हे त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कोंबड्याला व्यवस्थित आपण मसाल्यामध्ये मुरून शिजवणार आहे, त्याच्यामुळे कोंबड्याची चव अतिशय भन्नाट अशी होते. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे.
जोपर्यंत त्या पीसला मसाल्याची कोटिंग येत नाही तोपर्यंत छान आपण हे परतून घेणार आहोत. आता पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान वाफ द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त वाफ आली आहे आणि खमंग वास सुटला आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे कोंबडा. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. एकदा तरी ही पद्धत वापरून तुम्ही हा कोंबड्याची रेसिपी बनवून बघा. माझं वचन आहे की चव विसरू शकणार नाही. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वाटणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे रेसिपी. पुन्हा आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि ताट ठेवल्यावर त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. तेच पाणी नंतर आपण त्या कोंबड्यामध्ये टाकणार आहोत. मस्त वाफ आली आहे, छान रंग आला आहे. या वाफाळत्या गावठी रस्स्याच्या स्वादाला तोड नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आता मी एक साधी मराठी मुलगी आहे, गरिबीतून काहीतरी करायचं स्वप्न बघते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा थोडा मला सपोर्ट करा, आधार द्या. तुमचा एक क्लिक माझ्यासारख्या कित्येक मुलांसाठी प्रेरणा ठरू शकतो. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान शिजवून घेणार आहोत आपण कोंबडा हा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला खूप आवडेल. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं आपण. पाच मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. जबरदस्त उकळी आली आहे रश्श्याला आणि खमंग वास सुद्धा सुटला आहे. आता पुन्हा आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत.
रस्सा किती झणझणीत आणि लालसर झाला आहे तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी आपला कोंबडा शिजला आहे. हा गावठी कोंबड्याचा रस्सा तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, गरमागरम वाफाळलेला भात किंवा कोंबडी वड्यासोबत खा, खूप भारी लागतो. आणि जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी ही रेसिपी जरूर ट्राय करा. गरमागरम गावठी कोंबड्याचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कृपया एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट म्हणजे माझ्यासारख्या गरीब मुलींसाठी आशेचा किरण आहे.